Vasai Vikas लाईव्हमध्ये आपले हार्दिक स्वागत. अखेर रिक्षा टॅक्सी संघटनांच्या प्रयत्नाला यश. मुख्यमंत्री eknath shind यांनी प्रतिदिन 50 रुपये दंडात्मक कारवाईला दिली स्थगिती. केंद्र सरकारने मोटार वाहन कायदा 1989मध्ये दुरुस्ती करून उशिराने पासिंग करणाऱ्या rickshaw, taxi, bus, tempo, truck यांच्यावर प्रतिदिन 50 रुपये दंडात्मक कारवाईची तरतूद केली होती. राज्य शासनाने हा कायदा 2017पासून अंमलात आणला होता. हे प्रकरण न्यायप्रविष्ट असल्यामुळे त्याची आकारणी केली जात नव्हती, परंतु न्यायालयाने विरोधात निर्णय दिल्यामुळे हा दंड 2017पासून आजपर्यंत पासिंग करणाऱ्या सर्व वाहन चालकांना भरावा लागणार होता. हा दंड लाखोंच्या घरात असल्यामुळे सर्वसामान्य रिक्षा, टॅक्सी, टेम्पो चालक यांना भरणे अशक्य होते. याकरता महाराष्ट्रातील सर्व रिक्षा, टॅक्सी, बस संघटनांनी एकत्रितपणे आवाज उठून हा दंड माफ करावा अशी राज्य शासनाकडे एकमुखी मागणी केली होती. अनेक रिक्षा संघटनांनी देखील आंदोलन केले होते. पालघर जिल्हा श्रमिक ऑटो रिक्षा टॅक्सी संघटनेने देखील याबाबत पाठपुरावा केला होता. या पाठपुराव्याला यश आले असून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री eknath shind यांच्याद्वारे विधानसभेमध्ये मंत्री दादाजी भुसे यांनी 50 रुपये प्रतिदिन आकारण्यात येणाऱ्या दंडाला पुढील आदेश मिळेपर्यंत स्थगिती दिल्याचे जाहीर केले.
मंत्री महोदय,
अध्यक्ष महोदय, ऑटो रिक्षा, टॅक्सी आदी वाहनांच्या संदर्भामध्ये वाहनांचे योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरणास विलंब झाल्यास प्रतिदिन रुपये 50 एवढे विलंब शुल्क आकारण्यात येत होतं.
पुढं काय
अध्यक्ष महोदय, प्रत्येक दिवसाला 50 रुपयाचा विलंब शुल्क यामुळे मिळून होणारी जी मोठी रक्कम व्हायची ती रक्कम आम्हाला भरणं शक्य नाही, अशा प्रकारची मागणी संपूर्ण महाराष्ट्रातून रिक्षा टॅक्सी चालक यांच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे करण्यात आली. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या संदर्भातला सहानुभूतीने विचार करून संपूर्ण महाराष्ट्रातल्या ऑटो रिक्षा टॅक्सी चालक संघटनेचं जे काही निवेदन होतं त्या निवेदनाची गंभीरपणे दखल घेऊन येणाऱ्या काळामध्ये हे 50 रुपये प्रतिदिन विलंब शुल्क आजपासून रद्द करण्याचा निर्णय त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे. अध्यक्ष महोदय, ऑटो रिक्षा टॅक्सी चालक संघटना तसेच विविध परिवहन संवर्गातील वाहनधारकांच्या संघटना यांच्याकडून मोठ्या प्रमाणावर अतिरिक्त शुल्काच्या बाबतीत निवेदनं प्राप्त झालेली होती.
येऊन तो पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन पॉईंट ऑफ आहे का?
मोटार वाहन नियमातील राज्य शासनास प्राप्त अधिकाराच्या आधारे विलंब शुल्काबाबत वाहनधारकांना दिलासा देता येईल का याबाबत कायदेशीर बाबींची तपासणी करण्यात आलेली होती आणि याच्यासाठी लागणारा कालावधी योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरणासाठी येणाऱ्या 15 वर्षाच्या आतील सर्व परिवहन वाहनांचे योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरणास विलंब झाल्याच्या नंतर प्रतिदिन 50 रुपये जे काही विलंब शुल्क आकारण्याचा निर्णय होता, पुढचे आदेश येईपर्यंत याला स्थगिती देण्याचा निर्णय माननीय मुख्यमंत्री महोदयांनी केलेला आहे.
एक पॉईंट ऑफ घेऊ. पाहिजे. आता हे काय आता काय नाही.
आणि या निर्णयामुळे महाराष्ट्रातील रिक्षा चालक असतील, टॅक्सी चालक असतील किंवा इतर वाहनधारक यांना एक मोठा दिलासा त्या माध्यमातून मिळणार आहे.
या संधीचा सर्व रिक्षा, टॅक्सी, बस, टेम्पो चालक मालक यांनी तात्काळ फायदा घ्यावा व लवकरात लवकर आपली वाहने पासिंग करून घ्यावीत, असे आवाहन पालघर जिल्हा श्रमिक ऑटो रिक्षा चालक मालक संघटनेचे वसई विरार शहर जिल्हाध्यक्ष विजय खेतले यांनी केले आहे.
नमस्कार, मी विजय खेतले, पालघर जिल्हा श्रमिक ऑटो रिक्षा टॅक्सी चालक मालक संघटना वसई विरार शहर जिल्हा अध्यक्ष. आमच्या संघटनेचे संस्थापक आमदार गणेशजी नाईक साहेब, अध्यक्ष डॉक्टर संजीवजी नाईक साहेब, सरचिटणीस चरणजी जाधव साहेब तथा संघटक संजय पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र शासनाने 50 रुपये प्रतिदिन दंड आकारणी केली होती. त्याबाबत पत्रव्यवहार केलं होतं. मान्य गणेशजी नाईक साहेबांना आम्ही देखील पत्र दिलं होतं. त्यांनी देखील विधानसभेमध्ये त्या संदर्भात दंड कमी होण्यासाठी मागणी केली होती. त्याचबरोबर आमच्या संघटनेचं अर्ज देखील आम्ही केंद्रीय मंत्री नितीन गडकरीजी, माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे तथा स्थानिक आमदार hitendra thakur यांना देखील आम्ही पत्र दिले होते. hitendra thakur यांनी आपली शिफारस माननीय मुख्यमंत्री यांना पाठवलं होतं. कमीत कमी दंड रद्द करण्यात यावा अशी त्यांनी शिफारस केली होती. तसेच आम्ही रिक्षा पालघर जिल्हा रिक्षा श्रमिक रिक्षा संघटना मार्फत आंदोलन देखील केलं होतं. त्याचबरोबर महासंघाने देखील याबाबत आम्हाला सहकार्य केलं. या सर्वांच्या मागणीला यश आणून काही लोकप्रतिनिधी यांनी विधानसभेमध्ये या संदर्भात आवाज उठवला. या सर्व महाराष्ट्रातील रिक्षा संघटनांनी केलेल्या एकत्रित प्रयत्नाचा हा विजय आहे. मी माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस तथा दादाजी भुसे यांचा मी अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो की त्यांनी रिक्षा चालकांच्या जिव्हाळ्याचा व ज्वलंत समस्या असणारा प्रश्न निकाली काढला व 50 रुपये प्रतिदिन पासिंगला जे दंड आकारण्यात येणार होता किंवा येत होता त्याला स्थगिती दिली. त्यामुळे महाराष्ट्रातील तमाम टेम्पो चालक यांच्या कुटुंबाचं, यांच्या सर्वांचा आशीर्वाद त्यांना लाभणार आहेत. मी त्यांना पुन्हा धन्यवाद देतो व त्यांचे अभिनंदन करतो की त्यांनी या दंडाला स्थगिती दिली व आमच्या मागणीला यश आलं. त्याबद्दल मी तमाम रिक्षा चालकांनी जो सहकार्य केलं त्या संदर्भात त्यांचं मी रिक्षा चालकांचं आभार मानतो. अशाच प्रकारे एकजुटीने प्रत्येक आंदोलनाला मी रिक्षा चालकांना विनंती करेन की सहभागी व्हावा. प्रत्येक संघटनेने येथील वसई तालुक्यातील अनेक संघटनांनी, स्थानिक संघटनांनी देखील या आंदोलनाला पाठिंबा दिला, त्यांचं मी देखील आभार मानतो. तसेच वसईचे आमदार, बहुजन विकास आघाडीचे आमदार लोकनेते hitendra thakur यांचा देखील आभार मानतो. त्यांनी अत्यंत आपुलकीने व आत्मीयतेने हा प्रश्न विधानसभेतील मुख्यमंत्र्यांच्या निदर्शनास आणून दिला. त्यांनी तसं शिफारसपत्र दिलं होतं. त्यामुळे ह्या सर्वांचा परिणाम म्हणून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी हा दंडाला स्थगिती दिली आणि त्याची परिणती आता महाराष्ट्रातील लाखो रिक्षा चालक, टॅक्सी चालक, बस चालक, टेम्पो चालक यांना होणार आहे. त्याबद्दल पुन्हा मी महाराष्ट्र शासनाचा आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. प्रतिदिन दंड कमी होण्यासाठी आमच्या संघटनेमार्फत आंदोलन करण्यात आलं, परंतु ऑटो रिक्षा महासंघामार्फत देखील ज्या संघटनेमध्ये, त्या महासंघामध्ये जिल्ह्यातील 40 युनियन सहभागी आहेत, त्यांनी आझाद मैदान येथे आंदोलन केलं होतं. त्यानंतर चर्चगेट येथे आम्हाला सर्वांना पोलिसांनी अटक करून आझाद मैदान येथे नेले. दिवसभर आम्ही या ठिकाणी आंदोलन केलं. त्या आंदोलनाचंही यश आहे. त्यामुळे मी सर्व सहभागी रिक्षा संघटनाचा आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.